अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आज देवाला तुमची काळजी आहे, कारण तुम्ही नेहमी त्याचे शब्द टाळता. पण आज देवाला तुमच्या वेळेतील फक्त काही मिनिटे हवी आहेत. जर तुम्ही ते देण्यासाठी सज्ज असाल तर तुमच्या दिशेने मोठे आशीर्वाद येतील, काही चमत्कार घडू लागतील. तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहेत, याकडे लक्ष द्या. देवाचे बोल तुमच्या कानावर येतात. तुमच्या जीवनातील संकटे, त्रास आणि तुम्हाला असलेल्या वेदना संपून जाणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. त्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, पुढील 5 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. जर तू संदेश एकाग्र मनाने ऐकण्यासाठी इथे उपस्थित असशील तर तुझ्या वेदना संपतील, तुझे दुःख हरण केले जाईल. बाळा, मी तुझी काळजी घेतो, तुझ्यासाठी आशीर्वाद आणि आनंदाचे क्षण देतो. कधी कधी तू माझ्या बोलाकडे दुर्लक्ष देखील करतोस, पण तरीही मी तुझ्यासाठी परत परत ते संदेश देतो, कारण तू ते ऐकावे आणि त्यातील संकेत जाणावे हीच माझी इच्छा आहे. जर तू हे संकेत जाणले तर तुला काहीही कठीण वाटणार नाही. देव आज तुम्हाला सांगत आहे, मी नेहमी काम करत असतो. कधी कधी तुम्ही ते पाहू शकत नाही, पण त्या नजरेने पहा ज्या नजरेने मी तुम्हाला दाखवू इच्छितो. तेव्हा तुमचा विश्वास अधिक वाढेल आणि आपण ज्यांचा सामना करत आहात त्या विशालतेने आपण भारावून गेल्यास आपण सर्व काही करू शकत नाही, पण देव मात्र ते सर्व काही घडवू शकतात. ज्या शक्य गोष्टी आहेत, तुमच्या प्रश्नांची उत्तरे आहेत, ते सर्व काही देव तुम्हाला पुढील काही काळात देणार आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास माझा स्वामींवर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. जर तू माझ्यावर विश्वास ठेवला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक प्रगती दिसेल. तुमचे कर्ज सहजतेने साफ होईल, कारण मी ते तुम्हाला कुठल्या ना कुठल्या मार्गाने मोकळे करण्याचे मार्गही दाखवेल. मी तुम्हाला देव असलेल्या सर्व काही समृद्धीचे मार्ग दाखवत आहे. तुम्ही फक्त तुमच्या देवावर विश्वास ठेवावा. तुम्हाला ते आर्थिक स्वातंत्र्य मिळवायची आवश्यकता आहे, तेही तुम्हाला दिले जाईल.
कारण तुम्ही अत्यंत खूप काही कठीण परिस्थिती पाहिली आहे. पण देव म्हणतात, इथून पुढे तुला त्या कठीण परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही, कारण देवदूत तुला ती योग्य मदत पुरवणार आहे. त्यासाठी तू सज्ज असावे अशी मी तुला आज्ञा करतो. तुम्ही निश्चिंत असावे आणि त्यानंतर जे काही कृपा तुम्ही आपल्या आयुष्यात अनुभव करणार त्यासाठी देवाला धन्यवाद करायला विसरू नका. देव कृपाळू आहे, देव दयाळू आहे, याचा अनुभव तुम्ही लवकरच घेणार आहात. स्वामी माऊलींच्या प्रेमात राहा, स्वामी माऊलींचे नाव घेत राहा. श्री स्वामी समर्थ हा जप अत्यंत प्रभावशाली आहे. त्यामुळे निरंतर आपल्या वाणीत हा निरंतर आणि मनात, हृदयात या जपाला, या मंत्राला राहू द्या. तुम्ही स्वामींची कृपा निरंतर प्राप्त करा. जर तुम्ही ते पाहत असाल तर तुम्ही 3 ते 7 दिवसात इतकी संपत्ती मिळवाल. त्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात. जर तुम्ही हे ऐकत आहात तर विश्वास ठेवा, विश्वास ठेवा की स्वामींची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सर्व कुटुंबावर होत आहे. तुमच्या मनातील वेदना, दुःख दूर करणारा हा संदेश तुम्ही ज्या क्षणाला प्राप्त कराल तेव्हापासून तुमची कोणीही फसवणूक करू शकणार नाही. तुमच्यापर्यंत कोणी शत्रूही आला तरी तो तुमच्यावर काहीही करू शकणार नाही. माझे बोल सत्य आहेत. जर तुम्ही ते अनुभव करू इच्छिता तर तुमच्या जीवनाचे कल्याण होईल. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवून पुढे चालत राहा. मी तुझे दारिद्र्य आजपासून जाळून टाकणार आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहेत. मी कधीही तुम्हाला फसवणार नाही. मी फसवे आशीर्वाद देत नाही. माझ्या आशीर्वादाने जो कोणी अनमोल मानून त्याचा मनपूर्वक स्वीकार करतो त्यांना ते प्राप्त होतात. देव तुमच्या जीवनात अनमोल असे बदल करणार आहे. ज्याची तू आत्तापर्यंत वाट पाहत आहे ते सर्व काही तुझ्या मार्गात येत आहे.
तू जर या क्षणाला देखील ते स्वीकारण्यासाठी तयार आहेस तर ते घडेल. जी तुझी इच्छा आहे ते तुला मिळेल. जे तुला हवे आहे बाळा ते तुला मिळणार आहे. तू कधीही एकटा नाहीस. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहेत. स्वामी म्हणतात, माझ्याकडे जो कोणी या क्षणाला त्या प्रेमाची आशा ठेवत आहे, त्या नात्याची आशा ठेवत आहे, त्याला मी सांगू इच्छितो की आज जे तुला तुझ्यापासून दुरावलेले नाते आहे ते पुढील काळात तुझ्यापर्यंत परत येईल आणि ते आनंदाने परत येणार आहे, यावर विश्वास ठेव. तुम्ही हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होईल, कोणाला तरी जगण्याची नवीन ऊर्जा मिळेल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून हा संदेश शेअर करायला विसरू नका. जे काही दुरावलेले होते ते आता एकत्र येतील. तुमच्या परत ते प्रेमाचे, आनंदाचे सुसंवाद स्थापित होतील, कारण देवाची इच्छा आहे की तुम्ही परत एकत्र यावे आणि सुखाने नांदावे. तुम्ही जे काही प्रार्थना करता तेव्हा देव ऐकतात आणि तुमचे प्रश्नाचे उत्तर देखील देतात. ज्यांचे नाते आजपर्यंत त्यांच्यापासून काही कारणामुळे दूर होते ते आता त्यांचे नाते परत त्यांना प्रेमासहित, आनंदासहित प्राप्त होणार आहे. विश्वास ठेवा, देवाची अफाट ऊर्जा तुमच्यासाठी सतत वाहत आहे आणि तुमचे कार्य त्यात पूर्ण होत आहे. जे कोणी स्वामी प्रिय बाळ स्वामींवर आणि स्वामींच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवते त्यांनी माझी स्वामी माऊली महान आहे असे कमेंट करायला विसरू नका. आज देव संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहेत, देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्हाला जरी आज काही हालचाल दिसत नसली तरीही ते पडद्याआड सुरू आहे. तुमच्या हितासाठी देव कार्य करत आहे. तेव्हा जे तुम्हाला प्राप्त होईल त्यासाठी देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. स्वामींचे जे कोणी प्रिय बाळ त्या मुलांच्या चिंतेत आहे त्यांना स्वामी माऊली सांगू इच्छितात, मुलांची चिंता करू नकोस. योग्य वेळेवर माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने येऊन तुमच्या कुटुंबात तो आनंद आणि उत्साह येणार आहे. तुम्ही मुलांसाठी जे काही प्रार्थना करत आहात ते मी ऐकत आहे आणि मी ते स्वीकार करतो. तुमच्या मुलांना ते योग्य मार्ग दाखवले जातील, त्यांना त्या संधी दिल्या जातील. त्यामुळे तुमचे जीवन आणि त्यांचे जीवन देखील उच्च स्तरावर जाण्यासाठी बनवले जात आहे.
त्यांना त्या मार्गावर चालण्यासाठी देव त्यांना त्यांचा मार्ग मोकळा करत आहे. ज्या काही अडचणी आहेत त्या काही काळात दूर होऊन त्यांच्यासाठी प्रशस्त असा मार्ग तयार होईल. ज्यांना शुभकार्याची, आनंदाची काही बातमी प्राप्त होणार आहे, अशा बाळांना स्वामी आशीर्वाद देऊ इच्छितात. त्यांच्याकडे लवकरच त्यांच्या मुलांकडून त्यांना एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. काही वेळ धीर धरा, थोडा संयम ठेवा. स्वामी म्हणतात, जर धीर आणि संयम ठेवलास तर तुझ्याकडे ती आनंदाची बातमी पूर्ण कुटुंबाला प्राप्त होईल. त्यामुळे संपूर्ण कुटुंब आनंदित होईल. तुम्ही ज्या आशा करत आहात त्या पूर्ण होताना तुम्ही अनुभव करणार आहात. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आहेत. तुमच्या येणाऱ्या अडचणी दूर करून तुम्हाला आशीर्वादांसह एक चमत्कार आणि एक मोठा आर्थिक चमत्कार मी पाठवणार आहे. ते घेण्यासाठी, ते स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा. देवाने तुमच्यासाठी काही निर्णय केले आहेत, तुम्हाला काही विचार ठरवले आहेत. जर तुम्ही त्यावर चालण्यासाठी तयार असाल तर होय स्वामी, मी तयार आहे, कमेंट करा. स्वामी देवांची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. स्वामी देव तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना हसत खेळत आनंदी ठेवत, त्यांना त्या योग्य दिशा प्रदान करून ज्या तुम्ही त्यांच्याकडे प्रार्थनेद्वारे मागत आहात ते तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून देवोत, हेच स्वामींचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.